नगरपालिका कर्मचारी यांनी आमरण उपोषणाचा निर्णय का घेतला, त्याची कारणे काय? गेल्या 5 वर्षांत तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, नगरविकास मंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव नगरविकास, आयुक्त तथा संचालक नगरपालिका प्रशासन संचालनालय यांच्या समवेत बैठका झाल्या, इतिवृत्त लिहिण्यात आली. अंमलबजावणीकरिता मोर्चे, धरणे, कामबंद आंदोलने करण्यात आली. गेले वर्षभर सतत पत्रव्यवहार करूनही नगरविकास विभाग, मंत्रालयातील अधिकाऱ्यांना राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांकरिता चर्चा करायला वेळ नाही. खरोखर राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी, अगदी कंत्राटी कामगारांसह सर्वांनी आता एक होण्याची आवश्यकता आहे. आज राज्याचे नागरीकरण 50% पेक्षा पुढे नेण्यासाठी 2016 ते 17 मध्ये महाराष्ट्र शासनाने घाई केली आणि जवळजवळ 150 नगरपंचायती नव्याने अस्तित्वात आणल्या. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचारी, संवर्ग कर्मचारी, अधिकारी यांची कर्तव्य आणि जबाबदारीत वाढ केली, परंतु हक्कांचे काय? तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली दि. 20 मार्च 2023 साली उच्चस्तरीय बैठकीत झालेल्या बहुतांश निर्णयांची अंमलबजावणी झालेली नाही. या 150 नगरपंचायतीमध्ये एक सफाई कामगार पद निर्माण केले नाही. आर्थिक सहकार्याच्या नावाने तर सर्व ठिकाणी अतिशय दुरावस्था करून ठेवली आहे. धोरण उद्घोषणेपूर्वी कायम असलेल्या ग्रामपंचायत कालीन कर्मचारी जो कायम करणार अशी घोषणा केली होती, तो कायम कर्मचारी आजही 9 वर्ष झाली समावेशनापासून वंचित आहे. त्यापैकी अनेक कर्मचारी मरण पावले, अनेक निवृत्त झाले, त्यांना काहीही आर्थिक लाभ मिळाले नाही. ग्रामपंचायत कालीन कर्मचारी यांनी उद्घोषणेनंतर शैक्षणिक अर्हता पूर्ण केली, त्यांचे समावेशन एक वर्षांपासून प्रस्ताव मंत्रालयात प्रलंबित. राज्यातील नगरपरिषदामधील सेवानिवृत्त कर्मचारी गेले 2 ते 3 वर्षे आर्थिक लाभापासून वंचित. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे आपल्यालाही 10, 20, 30 या आश्वासित प्रगती योजनेचा फरकासह लाभ मिळालाच पाहिजे. राज्यस्तरीय संवर्ग कर्मचारी यांचे सन 2005 नंतर सेवेत रुजू झालेले कर्मचारी यांचे NPS किंवा DCPS खाते अद्याप सुरू न केल्याने कर्मचारी यांचे अतोनात नुकसान होत आहे. मयत संवर्ग कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपाचा लाभ गेले 3 वर्षांपासून प्रलंबित. लाड पागे कमिटीच्या शिफारसी, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे आदेश आणि याबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार वारसाहक्काने नोकरी मिळालीच पाहिजे.
या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांबरोबर राज्यातील सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतीमधील कंत्राटी कामगारांना 1948च्या कायद्यानुसार तसेच या संदर्भात शासनाने प्रसिद्ध केलेल्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार न्याय म्हणजे किमान वेतन मिळालेच पाहिजे. 18 ते 20 वर्षांपासून सफाई कामगारा श्रम साफल्य घरकुल योजना 99% अपयशी, प्रशासनाचे योग्य लक्ष नाही. या व अशा अनेक महत्त्वाच्या मागण्याकरिता एकीने एक आवाज बुलंद करण्याची आवश्यकता आहे. कामगार, कर्मचारी आणि अधिकारी यांनी आपली अस्मिता जागृत करूया, ही काळाची गरज ओळखूया. आता वेगवेगळे लढून नुकसान होणार. आपण सर्वांनी या लढ्यात सामील व्हावे याकरिता हे आवाहन करण्यासाठी उद्या दि. 26 मे 2025 पासून आझाद मैदान, मुंबई येथे नाईलाजास्तव मरेपर्यंत आमरण उपोषणाला बसून आपणा सर्वांना नम्रपणे आवाहन करत आहोत. तरी आज राज्यातील सर्व कामगार, कर्मचारी, संवर्ग कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडून एकीने मागणी करून राज्य सरकारचे आपल्या न्याय मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे अशी आपणाकडून योग्य सहकार्याची अपेक्षा करत आहोत. या उपोषणामध्ये आमचे काहीही झाले तरी आपण एकजूट कायम ठेवावी ही राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना हात जोडून नम्र विनंती. या आंदोलनाचे नेतृत्व डॉ. D. L. Karad, add. Suresh Thakur, Shri Ramgopal Mishra, Rameshwar Waghmare, add. Sunil Walunjkar, Anil Jadhav, Anil Pawar आणि अण्णा पाटील हे करत आहेत. आपले नम्र संतोष पवार, रामदास पगारे. उपोषण करते, महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी संघर्ष समितीच्या वतीने आज राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये काम करणाऱ्या हजारो सफाई कामगार, कंत्राटी कर्मचारी, त्याचबरोबर दिवाबत्तीचं काम करणारे, 24 तास पाणी पुरवठा करणारे, ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. कार्यालयीन काम करणारे, जबाबदारीचं काम करणारे, अगदी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक जबाबदारी असलेले कर्मचारी आज राज्यामध्ये 50%पेक्षा अधिक नागरीकरण झालेल्या शहरामध्ये काम करणाऱ्या या महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे न्याय मिळाला पाहिजे म्हणून आमरण उपोषण या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. गेले 5 वर्ष मोर्चे, आंदोलनं, उपोषणं, लाँग मार्च, काम बंद आंदोलन असं सगळं केल्यानंतर 20 मार्च 2023 रोजी सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्णय घेतला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे एक सदस्यीय कमिटीच्या माध्यमातून लाड व पागे कमिटीच्या शिफारसी लागू कराव्यात यासाठी निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी करावी. वेळोवेळी शासन निर्णय निघाले, कायदा आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करावी म्हणून हे आमरण उपोषण आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन करून कामगारांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी उपोषण आहे. आणि स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 1948 साली किमान वेतन कायदा अस्तित्वात आला, त्या त्या कायद्याची अंमलबजावणी करावी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन हे तर दिलंच गेलं पाहिजे, यासाठी आमरण उपोषण करावं लागतं. ही दुर्दैवाची गोष्ट. हे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, उच्च न्यायालय असेल किंवा वेगवेगळे शासन निर्णय असतील किंवा कायदे असतील, त्या कायद्यांची अंमलबजावणी होत नाही आहे म्हणून या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागतंय. ही शोकांतिका हे सांगण्यासाठी, राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि सामान्यातल्या सामान्यातल्या गरीबातल्या गरीब कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी होत आहे. एक दोन उदाहरणं फक्त या ठिकाणी देईन. एक सदस्यीय समितीच्या माध्यमातून देवेंद्रजी फडणवीस यांनी निर्णय घेतला आणि लाड व पागे कमिटीच्या शिफारसीप्रमाणे न्यायालयाचा आदेश मिळाला. 8 जानेवारी 2025 रोजी सामाजिक न्याय विभागाने वेळोवेळी आदेश काढले आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी करताना सफाई कामगारांच्या वारसांना नोकरी मिळाली पाहिजे. हे तर राजरोस सत्य आहे, धुतल्या तांदळा एवढं सत्य आहे, पण मुख्याधिकारी स्थानिक लेवलला याच्यावरती न्याय देत नाही. या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचं कारण त्यातलं हे एक आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच सांगितलं, शासनाने नव्हे तर सभागृहामध्ये गेले वर्ष दीड वर्ष यावरती सातत्याने चर्चा होते. खर्च होतोय शासनाचे पैसे, परंतु ते पैसे जात आहेत ठेकेदाराच्या अकाउंटला आणि सामान्य कर्मचाऱ्याला, गरीबाला मात्र पूर्णपणे किमान वेतन मिळत नाही. कायदा आहे PFचा, भविष्य निर्वाह निधीचा, पण त्याच्या अकाउंटमध्ये जेवढे PFचे पैसे भरायला पाहिजेत तेवढे भरले जात नाही. त्या ठिकाणी ठेकेदार त्या ठिकाणी पैसे लंपास करतो आणि ह्या ठिकाणी ज्याचा संबंध नाही असा ठेकेदार पैसे कमवतो आणि जो सकाळपासून रात्रीपर्यंत कष्ट करतोय तो कंत्राटी कर्मचारी, त्याला दुसरे कुठलेच लाभ नाही आहेत, त्याला किमान वेतन मिळत नाही, भविष्य निर्वाह निधीची तरतूद योग्य पद्धतीने होत नाही. त्याच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शासनाने जी आरोग्याची योजना आहे ती लागू केली. या संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिकेतून अनेक लोक 2 वर्षामध्ये काय निवृत्त झाले, परंतु त्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अजूनही त्यांच्या निवृत्तीनंतरचे आर्थिक लाभ मिळालेले नाही आहेत. 2-2 वर्ष वाट पाहत आहेत. निवृत्तीनंतर आपण काहीतरी करू अशा पद्धतीची अपेक्षा असते, की मुलाबाळांची अपेक्षा असते, कुटुंबातल्या लोकांची अपेक्षा असते, नातेवाईकांची अपेक्षा असते की आता निवृत्त झाला, आता याचे चांगले दिवस येतील, पण अजूनही परिस्थिती आलेली नाही. वित्त विभागाकडून वेळोवेळी प्रत्येक आर्थिक लाभाबद्दल क्वेश्चन मार्क केला जातो आणि ह्या संदर्भात लक्ष वेधण्यासाठी हे आमरण उपोषण आहे. त्यामुळे या आमरण उपोषणाचा अतिशय साधा सोपा अर्थ आहे की शासन निर्णय, कायद्याने दिलेले अधिकार, उच्च न्यायालयाने दिलेले अधिकार, शासनाने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आणि म्हणून मला अपेक्षा आहे की आपण या उपोषणाकडे एका सकारात्मक भावनेने पाहाल आणि या राज्यातला संपूर्ण डोलारा हाकणारा हा नगर परिषद आणि नगरपंचायत कर्मचाऱ्याला न्याय मिळेल ही अपेक्षा या ठेवून या ठिकाणी उपोषण करत आहोत. धन्यवाद.